ग्रहांचा राजा सूर्यग्रहाचे प्रत्येक महिन्यातून एकदा राशी परिवर्तन होते. सध्या सूर्य सिंह राशीत विराजमान असून यावेळी सूर्याची दृष्टी शनीवर पडत आहे, ज्याच्या प्रभावाने काही राशींच्या व्यक्तींच्या आयुष्यातील समस्या दूर होतील. ग्रहांचा सेनापती मंगळ ग्रहाने ऑगस्ट महिन्यामध्ये मिथुन राशीत प्रवेश केला असून या राशीत तो पंधरा सप्टेंबरपर्यंत विराजमान असेल. त्यामुळे मंगळाचा सूर्य गुरुसह खास संयोग निर्माण होईल, ज्याचा शुभ प्रभाव काही राशींवर पडेल. शनी आणि सूर्य देणार भरपूर पैसा. पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीमध्ये सूर्य चौथ्या घरात असून शनी दहाव्या भागात विराजमान आहे. त्यामुळे सूर्य आणि शनी समसप्तक दृष्टी संयोग वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी कधी शुभ तर कधी अशुभ फळ देणारे ठरेल. या काळात तुमच्या आयुष्यात अनेक संकटे येतील, पण सूर्याच्या प्रभावाने ती दूरही होतील. अचानक धनलाभ होईल आणि अडकलेले पैसे परत मिळतील. नोकरीत पदोन्नती होऊ शकते. समाजात मानसन्मान वाढेल. करिअरमध्ये संघर्षमय वातावरण निर्माण होईल, परंतु सूर्याच्या कृपेने ते देखील दूर होण्यास मदत मिळेल. नवीन गोष्टी शिकण्यास प्राधान्य द्याल. स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळेल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. जोडीदाराला वेळ द्याल. शनी आणि सूर्याचा संयोग तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळवून देण्यास फायदेशीर ठरेल. आयुष्यात आनंदी आनंद असेल. तीर्थक्षेत्रांना भेट द्याल. या काळात तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होईल. नव्या वस्तू खरेदी कराल. दुसरी रास आहे ती म्हणजे मिथुन रास. सूर्य आणि शनीचा प्रभाव मिथुन राशींच्या व्यक्तींवर अनुकूल सिद्ध होईल. सूर्याची दृष्टी भाग्य भावावर असून या ठिकाणी शनिदेव विराजमान आहेत. तसेच देवगुरु बृहस्पती बाराव्या घरात आणि मंगळ तुमच्या लग्न भावामध्ये विराजमान आहे, ज्यामुळे तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. तुमच्या मनातील सकारात्मक इच्छा पूर्ण होतील. नोकरी करणाऱ्या व्यक्तींच्या मेहनतीचे कौतुक होईल. या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. धार्मिक कार्यात मन रमेल. आयुष्यात खूप चांगले बदल पाहायला मिळतील. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल. कुटुंबातील व्यक्तींसोबत फिरायला जाल. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. आयुष्यात येणाऱ्या अडचणींवर सहज मात कराल.
नवीन नोकरी शोधणाऱ्यांना मनासारखी नोकरी देखील मिळेल. पुढची रास आहे ती म्हणजे तूळ रास. सूर्य मिथुन राशीच्या अकराव्या घरात असून शनी पाचव्या घरात आहे. त्यामुळे समसप्तक योग निर्माण होत आहे. एक वर्षानंतर हा शुभ योग निर्माण झाल्याने त्याचा प्रभाव तूळ राशीच्या व्यक्तींवर पाहायला मिळेल. या काळात अनेकदा कामामुळे दूरचे प्रवास करावे लागतील. नवीन संधी मिळेल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कर्ज फेडण्यास मदत होईल. अडकलेले पैसे परत मिळतील. तीर्थक्षेत्रांना भेट द्याल. दूरचे प्रवासही घडतील. नोकरी करणाऱ्यांची पगारवाढ होईल. प्रेमसंबंध सुखमय होतील. तसेच पदोन्नतीही मिळेल. उत्पन्नाचे नवे स्रोत मिळतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच तुमचे डेली राशी भविष्य जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.